वेंगुर्ले तालुक्यात बुधवारपासून लागलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. या पावसाचा वेंगुर्ला शहरासहित तालुक्यातील अनेक भागाला मोठा फटका बसला असून आतापर्यंत अंदाजे सुमारे पंधरा लाखांचे नुकसान झालंय. तर नदी ओहोळ तुडुंब भरून वाहू लागल्याने शेतीतही पाणी शिरले होते. वेंगुर्ले तालुक्यात आतापर्यंत तीनशे एकोणीस मिलीमीटर एवढ्या सर्वाधिक पावसाची नोंद झाली असून पाऊस सुरू झाल्यापासून आतापर्यंत एकूण एक हजार तीनशे पंचेचाळीस मिलीमीटर म्हणजेच निम्म्या पावसाची नोंद झाली. बुधवारी वीस जून रोजी सकाळपासून पावसाने जोर धरलाय. सकाळी वेंगुर्ले शहर व शेजारील गावांसहित किनारपट्टी भागात म्हणजेच केळूसपासून कोचरापर्यंत पावसाने हाहाकार उडवला. तर दुपारनंतर इतर भागात पावसाने जोर धरलाय. या पावसामुळे नदी, ओहोळ, नाले तुडुंब भरून वाहत होते. यामुळे ठिकठिकाणी पाणी घरात शिरून नागरिकांचे नुकसान झाले. तर वादळी वाऱ्यामुळे ठिकठिकाणी झाडे व दरडी कोसळल्या होत्या. तसेच रस्त्यावर पाणी आल्याने यामुळे काही काळ वाहतूकही ठप्प झाली होती. या पावसामुळे बुधवारी रात्रीपासून वीज पुरवठा खंडित झाला होता. तर सायंकाळपर्यंत ग्रामीण भागातील वीज पुरवठा खंडित होता. गुरुवारी सकाळपासून पावसाने विश्रांती घेतली असली तरी पाण्याचा जोर दुपारपर्यंत कायम होता. बुधवारी रात्री लागलेल्या मुसळधार पावसामुळे तुळस पंचक्रोशीतून वाहणाऱ्या नदीला पूर आल्याने या नदी किनाऱ्याच्या शेजारील सुमारे पन्नास एकर शेतजमीन पाण्याखाली गेली होती. तर रात्रीच्या वेळी येथीलच पलतडवाडी येथील दरड कोसळल्याने रात्री काही काळ वाहतूक बंद होती. तालुक्यातील कोचरा रवळनाथवाडी येथील मधुकर केरकर यांच्या घराच्या चारही बाजूने बुधवारी रात्री साडेनऊ वाजता पाणी साचले होते. हे पाणी एवढ्या प्रमाणात होते की घरात असलेली नऊ माणसे या पाण्यामुळे घरातच अडकली होती. सदरची माहिती मिळताच वेंगुर्ला तहसीलदार शरद गोसावी, नायब तहसीलदार शिंदे, कोचरा तलाठी चव्हाण, मोचेमाड तलाठी नागराज, कर्मचारी व माजी सैनिक आरोसकर, चालक शेडगे, निवती पोलीस, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पाण्यातून घरापर्यंत जाणे शक्य नसल्याने होडीमार्फत त्या ठिकाणी असलेल्या लोकांना पहाटे चार वाजता अथक प्रयत्नांनी बाहेर काढण्यात आले. तर येथीलच सरंबळकर कुटुंबियांच्या घरापर्यंत पाणी गेल्याने एका वृद्ध महिलेला स्वतःच्या खांद्यावर उचलून तहसीलदार, कर्मचारी व माजी सैनिक आरोसकर यांनी त्यांना सुरक्षित जागी नेले. गुरुवारी सायंकाळपर्यंत तालुक्यात अंदाजे सुमारे पंधरा लाखांच्या नुकसानीची नोंद करण्यात आली.